श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम. एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट रस्त्याची दुरवस्था झाली असून तो दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा अनंत पिळर्णकर यांनी दिला आहे. पाहूयात.
मध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे कोल्हापूर फोंडा जोड रस्त्याला, त्या रस्त्यामध्ये जी दुर्दशा आलेली आहे रस्त्याची, खड्ड्याने रस्ते चाळण झालेली आहे. तेवढंच नसून जो देवगड निपाणी जोडणारा महामार्ग आहे त्याचं सुद्धा काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कामामध्ये एवढी निकृष्टता आहे, एकदम खालच्या दर्जाचं काम चालू आहे. ओल्या मातीवरती कॉन्क्रीट टाकून तिथेच काम करतायत. तर हे रस्ते परत वर्ष दोन वर्षात परत ते हे पंधरा वर्ष गॅरंटी राहूच शकत नाही. वर्ष दोन वर्षात परत ते रस्ते पास होणार. आता आमचा रस्ता हायवे झालेला आहे, ह्या रस्त्याचे अजून पूर्ण रस्ता आला नसून त्या रस्ते चाळण झाले, कित्येक लोक मेलीत. काल तो एक दहा वर्षाचा मुलगा मेला दहावीतला. हा ते परवाशी त्यांच्या डिपार्टमेंटचीच एक महिला ॲक्सिडेंटमध्ये ओव्हरमध्ये मेली. त्या ही जबाबदारी कोण घ्यायला तयार नाही. आणि आता परत त्या घाट रस्त्यामध्ये तीच परिस्थिती कोण होणार? हे मेल्यानंतर जागे होणार, हे मरापर्यंत जागे होणार नाही. त्याच्यासाठी त्यांना जागा करण्यासाठी आलोय, त्यांना निवेदन दिलंय. जर त्या निवेदनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या पुढच्या चार आठ दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन, रस्ता घाट रस्ता बंद करणार आहोत. आम्ही खड्डे बुजवण्यासाठी आणि कंत्राटदाराला समज देऊन काम चांगल्या दर्जाचं करण्याची त्यांना विनंती केलेली आहे की कंत्राटदाराने ठेकेदाराने काम चांगलं करावं, निकृष्ट काम आणि वाहतूक जी आहे त्या वाहतुकीच्या नियमात राहून लोकांना कसं रहदारी व्यवस्थित करता येईल, वाहतूक व्यवस्थित करता येईल याची त्यांनी दखल घेतली पाहिजे. नियम सगळे पायदळी तुडवतात, काम चालू आहे, पैसे मिळवतात, निघून जातात. माणसं जी दररोज प्रवास करणारी आहेत ती त्या घाटात मरतात. मेल्यानंतर आमच्यावर काय करा, कोण आमचा आमदार असेल, आमचा नेता कोण असेल, काय कार्यकर्ते आंदोलन करताना गुन्हे दाखल केले जातात आणि अधिकाऱ्यांना सूट दिली जाते. हे गुन्हे अधिकाऱ्यांवर केले पाहिजे, याच्यासाठी पण आम्ही आता प्रयत्न करणार, आता आम्ही आंदोलन करणार. जर तिथे कोण दगावलं, ॲक्सिडेंटमध्ये मेलं तर कार्यकारी अभियंता असतील, महामार्गाचे कोण अधिकारी असतील यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.